दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जवळके दिंडोरी येथे शेतकऱ्यांनी करीना एंटरप्राइजेस कंपनी विरोधात आंदोलनाचा इशारा दिलाय. या कॅरेट बनवणाऱ्या कंपनीच्या दूषित पाण्यामुळे गट क्रमांक 2, 3 आणि 4 मधील शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड नुकसान होते. फक्त शेतच नव्हे तर घरातील लहान मुले देखील या पाण्यामुळे आजारी पडतायत. 24 तास चालणाऱ्या मशिनरीच्या प्रचंड आवाजामुळे गावकऱ्यांचे जीवन त्रस्त झाले. अनेक वर्षांपासून ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. म्हणून आता या शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की कंपनीवर तातडीने कारवाई झाली नाही तर तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचं सांगण्यात आलंय.
विजय यशवंत शिरसाट. ही कॅरेटची 20 ते 25 वर्षापासून एवढं कॅरेटची कंपनी चालू आहे. प्लॅस्टिक वॉशिंगमुळं खराब मटेरियल असलं ते धुलाई होती इडं, त्याचं वेस्टेज पाणी ना इडं सोडता याच्यात या बाजूच्या बोरिंगला आमच्या पर्क्युलेशन उतरतंय आणि त्या बोरिंगमुळं दूषित पाणी झाल्यामुळे आमच्या शेतीचे नापीक झालेली, पिकं पिकती नाही आहे, काही नाही आहे. ते आता वावर तसंच पडलेलं आहे 20 ते 25 वर्षापासून, त्याची नुकसान भरपाई नाही, काही नाही.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी ही कंपनी इथं त्वरित बंद करण्यात यावी.
पंकज गांगुर्डे, जवळके दिंडोरी. आज तुम्ही बघितलं असेल सर्व ग्रामस्थ या कंपनीमध्ये आलेले आहे. हे एवढे जमा झालेले जे कारण जे आहे, या कंपनीमुळे जे जल प्रदूषण होत आहे, हे जे इथलं जे पाणी आहे, जे वॉशिंग करते, ते कॉस्टिंग सोडा वापरताय, ते पाणी शेजारच्या जागेमध्ये उतरत आहे. त्याच्यामुळे शेती ही नापीक झालेली आहे आणि सदर कुटुंब हे शेतकरी असल्यामुळं त्यांना उपजीविकेचं दुसरं कुठलं साधन नाही. त्याच्यामुळे कंपनीच्या मालकांनी कंपनी त्वरित बंद करून तिथल्या कंपनीचा पण आवाज येतो, गावातल्या लोकांना झोपा येत नाही, लहान मुलं झोपत नाही आवाज असल्यामुळे तरी. आणि ही कंपनी रात्रंदिवस चालू असल्यामुळे रात्री पण लोक इथले सगळे लोक कामगार आहे जवळक्यातले, MIDC मध्ये सगळे कामगार लोक इथले ते लोक दमन थकून येत असतात आणि रात्री त्यांच्या झोपा होत नाही. तरी कंपनी मालकांनी त्वरित ही कंपनीवरती म्हणजे स्थलांतरित करावी, त्यांनी कुठेतरी हलवावी, गावाला त्रास देऊ नये एवढी विनंती.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुणाल बागुल यांनी प्रतिक्रिया दिली आहे की ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई झालेली नाही. शेतकऱ्यांचं नुकसान थांबवण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलली पाहिजेत.
जळुके ग्रामपंचायत सदस्य कुणाल बागुलनी. जळुके ग्रामपंचायत हद्दीमधील बहुतेक अशा कंपन्या आहेत, पेस्टिसाईड असेल, कॅरेटची कंपनी असेल, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना याचा वारंवार त्रास होतोय आणि त्यामुळे आज बोरिंग असेल, विहीर असेल, त्या पाणी त्या जे ड्रेनेज सिस्टीम केली त्यांनी, त्या ड्रेनेजला कुठल्या सिस्टीम नाही आहे, ते पाणी सर्व ते पाणी त्या बोरला विहिरीला उतरलेले आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. आणि पेस्टिसाईडच्या सुद्धा इथं आपल्या जळुके दिंडोरीच्या हद्दीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने जरी विचार केला, पेस्टिसाईडच्या विविध सिंगल सैनी एनओसी दिल्या जातात. त्याच्यामुळे गावातल्या लोकांना, आजूबाजूच्या तालुक्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेस्टिसाईडच्या कंपन्यांचा वारंवार इथं इतकं डुप्लिकेशन चालतंय, तरी तोरी त्याच्यावर कारवाई आमच्या जळुके ग्रामस्थांच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आमचं जळुके गाव पूर्ण इथं आमरण उपोषणाला आम्ही तयार असणार आहे.
तर क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वतार यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर कंपनीवर कारवाई झाली नाही तर आम्ही तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांसह उपोषणाला बसू.
जवळके दिंडोरी या गावामध्ये जो इंडस्ट्रीज एरिया आहे, या इंडस्ट्रीज एरियामध्ये आज ग्रामस्थांच्या वतीने या करीना कंपनीमध्ये उठाव केला का जे दूषित पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात आहे. आम्ही वारंवार बघतोय, मागं पण दिंडोरी तालुक्यामधील मोहाडी या सह्याद्री कंपनी असेल, त्याच्यानंतर जानोरी MIDC मधले कंपन्या असतील, यांच्यामध्ये जे दूषित पाणी निर्माण होतं आणि ते शेतीमध्ये जातं. अक्षरशः शेतकऱ्याची परिस्थिती जेव्हा दूषित पाणी शेतीमध्ये जातं, त्या शेतीचं पाणी हे अक्षरशः माणसाला नव्हे तर शेतीला सुद्धा नापीक करतं. शेती नापीक झाल्यामुळं त्या शेतीमध्ये जे पीक उत्पन्न मिळतं त्याच्यातून कुठेतरी ते शेतकऱ्याच्या घरापर्यंत किंवा शेतीमध्ये हे मोठ्या प्रमाणात दूषित केलं जातं आणि अनेक प्रकारचे आजार निर्माण होतात. त्याच्यामध्ये जसं तुम्ही बघितलं असेल का लहान मुलं आजारी पडणं असेल, त्यांचे जनावर असतील ते जनावर आजारी पडले जातात. अशा अनेक घटना आम्ही तालुक्यात बघतोय. तरी मी शासनाला विनंती करेल का हे कुठंतरी जे इंडस्ट्रीज एरियामध्ये जे दूषित पाणी, जसं शासनाने त्यांना जीआर काढून दिलेला आहे का तुमचं दूषित पाणी हे कुठंतरी स्थानिक लेवललाच कुठेतरी ठेवून त्याचं पर्क्युलेशन करून ते कुठेतरी एका ठिकाणी टाकलं गेलं पाहिजे. पण कुठेतरी ह्या कंपन्याची मनमानी कुठेतरी प्रत्येक ठिकाणी दिसून येते आणि शेतकऱ्याला मारलं जातं. आज तुम्ही प्रत्यक्षात बघा, प्रत्येक ठिकाणचं जे दूषित पाणी आहे, ते पाणी निघाल्यानंतर शेतात जातं आणि शेती नापीक करतं. म्हणजे विचार करा त्याच्यामध्ये किती जीवजंतू असतील. तरी मी सदर ग्रामपंचायतला पण सांगू इच्छितो का ग्रामपंचायतने अशा कंपन्यांना एनओसी दिल्या नाही पाहिजेत का जो शेतकरी पुऱ्या भारताला चालवतो, देशाला चालवतो, आज त्या शेतकऱ्यामुळे कुठेतरी आपलं जीवन जगण्याचं एक नवीन प्रस्थ तयार होतो.
शेतकऱ्यांचा हा इशारा आता प्रशासनापुढे मोठं आव्हान उभं करत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुणाल प्रकाश बागुल, police पाटील श्रीधर दामू गांगुर्डे, शांताराम भास्कर जोंधळे, कैलास रंगनाथ शिरसाट, यशवंत रंगनाथ शिरसाट, सोमनाथ पिलाजी बोरस्ते, सोमनाथ दत्तात्रय जोंधळे, संतोष दशरथ जोंधळे, तानाजी खंडेराव जोंधळे, राघोजी भांगरे, क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ रामलाल वतार, पंकज सुरेश गांगुर्डे, शंकर खंडू गोतरणे, हिरामण कारभारी जोंधळे, भाऊसाहेब गंगाधर जोंधळे, अशोक महादू जोंधळे, चंद्रभान रंगनाथ शिरसाट, सचिन चंद्रभान शिरसाट, विजय यशवंत शिरसाट, मनोज खंडेराव शिरसाट, रोहित कैलास शिरसाट, वेदांत बाळू चव्हाण आणि इतर शेतकरी व गावकरी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.